गाईचे दूध पिण्याचे एकवीस आरोग्यदायी फायदे. भारतात प्राचीन काळापासून गाईच्या दुधाचा पिण्यासाठी वापर केला जात आहे. गाईचे दूध इतर सर्व दुधांपेक्षा जास्त उपयुक्त व गुणकारी समजले जाते. चला तर जाणून घेऊया गाईचे दूध पिण्याचे एकवीस अद्भुत आरोग्यदायी फायदे. नंबर एक, हाडे मजबूत बनतात. गाईच्या दुधात कॅल्शियम व व्हिटॅमिन डी मुबलक प्रमाणात असते, ज्यामुळे हाडे मजबूत बनतात. तसेच ऑस्टिओपोरोसिस सारखे हाडांचे आजार होत नाहीत. नंबर दोन, स्नायूंची वाढ. गाईच्या दुधात विपुल प्रमाणात प्रोटीन असते, त्यामुळे स्नायूंची वाढ उत्तम होते, तसेच स्नायूंची झीज भरून निघते. नंबर तीन, हृदयाचे आरोग्य. गाईच्या दुधात पोटॅशियम आणि मॅग्नेशियम आढळते, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यासाठी गाईचे दूध उत्तम मानले जाते. गाईचे दूध प्यायल्याने हृदयरोग दूर राहतात. नंबर चार, हायड्रेशन सुधारते. गाईच्या दुधात fluids म्हणजेच पातळ पदार्थ मुबलक असतात, त्यामुळे गाईचे दूध प्यायल्याने शरीर हायड्रेटेड राहते, शरीरात पाणी कमी पडत नाही. पाच, मजबूत दात. गाईच्या दुधात कॅल्शियम आणि फॉस्फरस भरपूर असते, त्यामुळेच गाईचे दूध प्यायल्याने दात निरोगी राहतात, तसेच दातांमध्ये कॅव्हिटीज होत नाहीत. नंबर सहा, निरोगी त्वचा. व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन ई ने समृद्ध गाईचे दूध त्वचेला निरोगी ठेवते. चेहऱ्यावर पिंपल्स, पुटकुळ्या येत नाहीत. नंबर सात, वजन नियंत्रणात राहते. गाईच्या दुधातील प्रोटीन पोट भरल्याची जाणीव निर्माण करते, परिणामी भूक लवकर लागत नाही, वजन नियंत्रणात राहते. नंबर आठ, रोगप्रतिकार शक्ती. गाईच्या दुधातील व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स रोगप्रतिकार शक्ती तयार करतात, त्यामुळे अनेक प्रकारच्या इन्फेक्शनशी शरीर लढू शकते. नंबर नऊ, आतड्यांचे आरोग्य. गाईच्या दुधातील प्रोबायोटिक्स आतड्यांचे आरोग्य सुधारतात, परिणामी खाल्लेले व्यवस्थित पचते, पचनशक्ती वाढते. नंबर दहा, मधुमेह. वैज्ञानिक संशोधनानुसार गाईचे दूध प्यायल्याने टाईप टू डायबिटीस होण्याचा धोका कमी होतो, स्ट्रेस कमी होतो. गाईच्या दुधात ट्रिप्टोफॅन हा घटक आढळतो, त्या ज्यामुळे ताणतणाव निवळण्यास आणि मन रिलॅक्स होण्यास मदत मिळते.
नंबर अकरा, डोळ्यांचं आरोग्य. गाईच्या दुधातील व्हिटॅमिन ए डोळ्यांचं आरोग्य चांगलं ठेवतं. वयानुसार होणारे डोळ्यांचे आजार जसे की काचबिंदू, मोतीबिंदू यांचा धोका कमी होतो. नंबर बारा, निरोगी गर्भावस्था. निरोगी गर्भावस्थेसाठी गाईच्या दुधाचं सेवन नक्की करावं. गाईचं दूध गर्भावस्थेत खूप मदत करतं. नंबर तेरा, ॲनिमियाचा धोका कमी होतो. गाईच्या दुधातील लोह म्हणजेच आयर्न शरीरातील लोहाची कमतरता भरून काढतं. परिणामी ॲनिमिया म्हणजेच पंडुरोग होण्याची शक्यता कमी होते. नंबर चौदा, मेंदूचे आरोग्य. गाईच्या दुधातील व्हिटॅमिन बी मेंदूच्या कार्याला चालना देते, तसेच बुद्धी कुशाग्र बनवते. नंबर पंधरा, मजबूत केस. गाईच्या दुधातील प्रोटीन आणि व्हिटॅमिन केसांचे आरोग्य चांगले राखतात. केसांची वाढ चांगली होते. नंबर सोळा, शांत व गाढ झोप. गाईच्या दुधातील कॅल्शियम व मॅग्नेशियम मनाला शांत ठेवतात आणि शांत व गाढ झोप येते. नंबर सतरा, फास्ट रिकव्हरी. गाईचे दूध प्यायल्याने शरीरातील एनर्जी झटपट पुनर्स्थापित होते, तसेच स्नायूंच्या ऊती दुरुस्त केल्या जातात. नंबर अठरा, निरोगी नखे. गाईच्या दुधातील कॅल्शियम व झिंक यां नखांचे आरोग्य चांगले राखतात, नखे सुंदर दिसतात. नंबर एकोणीस, डिप्रेशन. गाईच्या दुधातील व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स मूड चांगला ठेवतात, डिप्रेशनची लक्षणे कमी करतात. नंबर वीस, दीर्घायुष्य. गाईचे दूध प्यायल्याने आयुष्य वाढते, दीर्घायुष्याची प्राप्ती होते. मित्रहो, जो एकविसावा फायदा होता हा डिप्रेशन कमी करणारा हा फायदा होता. तर मित्रांनो, गाईच्या दुधाचे हे अद्भुत आरोग्यदायी फायदे जाणून घेतल्यानंतर आपण आजपासूनच गाईचं दूध पिण्यास सुरुवात कराल यात शंका नाही. आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आपल्या मित्रांना, प्रियजनांना व कुटुंबियांना हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. दुधाचे फायदे जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये म्हैस किंवा बफेलो नक्की लिहा आणि अशाच प्रकारची उपयुक्त माहिती प्राप्त करण्यासाठी आपल्या ओनली मराठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.